ही फुलांविषयी एक कविता आहे. मी स्वरचित कविता. एक दिवस चाचाजी बागेमध्ये गेले, फुलवेड्या मनास आपल्या रमवू लागले. बघून सृष्टीची किमया हरखून गेले, मोदभरे उत्साहाने ते गावया लागले. गाणे गात गात नेहरू भान विसरले, फुलं झाडांसंगे संवाद ते करू लागले. मोगरा, चमेली, चाफा आणि अबोली चाचाजींना हकीकत सांगाया लागली. सर्वाकरी धुंद माझा गंध म्हणे चाफा, म्हणून मी आहे देवादिकांचा लाडका. मोगरा चमेली म्हणली आम्ही महान, स्त्रियांच्या वेणीत आहे आम्हाला मान. सूर्यफुलं सांगू लागले नाते सूर्याशी, प्राजक्त म्हणे माझे स्थान आहे देवापाशी. झेंडूच्या फुलाने तर कमालच केली, झेंडूच्या फुलाने तर कमालच केली, म्हणे माझ्या विना कशी दसरा दिवाळी. गेले लक्ष चाचाजींचे एका फुलाकडे, सुंदर ते फुलं उभे होते काट्यांमध्ये. चहूकडे काटे तुझ्या तरी तू हसशी, गुपित याचे काय आहे सांग ना मजसी. सौंदर्याने माझ्या मी रिझवत असतो लोकांना, विसरतात ती दुःखे माझ्याकडे बघताना. गुलाब म्हणे मी आहे राजा फुलांचा, रडके तोंड केले तर चालेल का सांगा. जरी टोचत असती मज काटे अनंत, दुखण्याकडे बघण्याला नाही उसंत. चकित झाले चाचाजी पाहून त्याचा त्याग, अडकवू लागले कोटावर तेव्हापासून गुलाब.